हे सगळं शूट करा, यायले शूट करा, यायले शूट करा. काही हे बुद्ध लेण्याचा इतिहास दाबण्यासाठी कोणाला शूट करू देत नाहीत. इथं तिकीट घेतात नुसतं जा, इथं कपलला वाटलं तर इथं आतमध्ये येऊ देतात. इथं जोडपे आतमध्ये कपल येतात, त्यांना काही म्हणत नाहीत. आणि बुद्धाचा जर काही शूट करायचं असलं तर मना करा, शूट करा दोघायला.
या हो इकडे.
शूट करा यांना, कशी इथं येऊन मना करून राहिले तर.
वरतूनच आहे ना ते.
वरतून ऑर्डर नाही, इथं हे बुद्ध लेणी आहे म्हणून तुमची ड्युटी आहे इथं, त्याचा तुम्हाला पेमेंट मिळत आहे. तुम्ही काय हे बुद्ध लेणीचा इतिहास दाबणं चाहता का?
माझं काय म्हणणं?
कोण होय तुम्हाला वरून आदेश देणारा? कोणता साहेब आहे, कोणता अधिकारी होय, बोलाव त्याला.
ऑफिसला जा ना तुम्ही.
मी काऊन ऑफिसला जाऊ? त्याला गरज आहे, त्याला म्हणा इथं. मी काऊन ऑफिसला जाऊ? त्याला गरज आहे, त्याला म्हणा इथं. जय भीम, जय भीम. इथं तुम्ही कपल येतात, एकामेकाचे चुम्मे चाळे करतात, गळ्यात हात टाकून बसतात, तेव्हा तुमचे डोळे का भोपणे असतात का? तेव्हा दिसत नाही तुम्हाला? तेव्हा तुम्हाला वरून आदेश नसते का? तेव्हा तुमचा अधिकारी सांगत नाही का इथं लफडे जाऊ देऊ देऊ नका म्हणून? बुद्ध लेणीला पिकनिक स्पॉट करून टाकलं तुम्ही. इथं हजार लफडे वरती येतात तर जाऊ देता तुम्ही. कोणी सांगितलं तुम्हाला हे? हे तुमचा अधिकारी सांगत नाही का तुम्हाला? हा अधिकारी सांगत नाही का तुमचा तुम्हाला का हे लफडे जाऊ देऊ नका म्हणून? बुद्धाचा इतिहास दाबायचे प्रयत्न करतात, वरून अधिकारी आहे, ऑफिसमधून परमिशन काढा. त्याला म्हणा इथं आहे म्हणा, कोणता अधिकारी होता म्हणणारा, त्याच्या का बापाची बुद्ध लेणी होय का ते सांग म्हणा आम्हाला. मला आदेश आहे, मला लोक आहे, मला साहेबांनी सांगितलं. आणि कोणता साहेब होता म्हणणार आता?
नंबर दे त्याचा.
नाही तर दे कोणत्या साहेबाचा नंबर होता.
बीबीचं मकबरात राहते.
आम्ही कशाला जाऊ? त्याला गरज असेल त्याला म्हणा इथं बीबीच्या मकबऱ्यात राह, नाही तर कोणा साहेबाच्या मकबऱ्यात राह म्हणा. आम्हाला काय लेनदेन आहे? त्याच्या काय घरची लेणी आहे का? तो कोणता अधिकारी होता?
जाऊ द्या ताई, झालं ना आता.
कोणाला रोकायचं आणि कोणाला नाही रोकायचं एवढं तरी समजायला पाहिजे की नाही?
सेन्स पाहिजे ना त्याचं.
एवढा तरी सेन्स पाहिजे की नाही? इथून लफडे जातात, तिकडे जाऊन चुम्मा चाडी करतात, त्यांना रोकत नाही ते.
त्यांचे दलाली घेतात का त्यांची?
शूटिंग करून राहिलं ते तिथं रोकायला आले ते. प्रत्येक जागी मनुवादी भडवे झालेले आहे, मनुवाद्याचे दलाल झालेले आहे ते. आमचा समाज त्याची जाऊन चाटत बसते आणि आयता मलाई खायला तयार होते. माय बहिणीले विकणारे दलाल आते. लाजा वाटत नाही? इथं इथं येऊन बुद्धाची शूटिंग करू नका, इथं येऊन बुद्धाचे फोटो काढू नका, म्हणजे तुम्ही बुद्धाचा इतिहास दाबणं चाहता. तुम्हाला वाटतं की बुद्धाचा इतिहास लोकांपर्यंत गेला नाही पाहिजे. जर बुद्धाचा इतिहास पोहोचून नाही, तुम्हाला कोण कुत्रा ओळखणार आहे का इथं? कायची ड्युटी करा आणि कोण पगार देईन तुम्हाला? तिकीट घेता ठीक आहे, तिकीट घ्या, काही प्रॉब्लेम नाही. 25 नाही 50 घ्या, 100 घ्या, त्याचाही प्रॉब्लेम नाही. बाबासाहेबाचे अनुयायी येतात तिथं, बुद्धाचे अनुयायी येतात तिथं. जेव्हा इथं लफडे जातात तेव्हा हे रोखत नाहीत त्याले. ते गळ्यात हात टाकू टाकू इथं चुम्मा चाळे करत बसतात तेव्हा त्याला हे म्हणत नाहीत.
आता आल्याबरोबर तिथं एक लफडं बसलं होतं, हे इथं बसलेले होते. एकाला म्हणून नाही राहिले तर गळ्यात हात टाकून बसले तिथं. तर हे साहेब तिथं आणि तोही तिथं तो बसलेला. तेव्हा मला पाहिल्या पाहिजे लफडं उठून पळालं. तेव्हा याला लाजा वाटलं नाही? गळ्यात हात टाकून बसले तिथं, एकामेकाचे चुम्मे चाळे करून राहिले, तेव्हा तुम्हाला दिसलं नाही? ते रोकायला अधिकार नाही का तुम्हाला वरून? ते परमिशन नाही का? ते म्हणत नाही तुमचा अधिकारी का इथं लफडे बसू देऊ नका, इथं चुम्मे चाळे. आता मी आले तर होतं का नाही इथं लफडं बसलं?
नव्हतं ताई.
काय होतं तर मग? गळ्यात हात टाकू टाकू एकामेकाचे चुम्मे चाळे घेऊन आले, लफडे होते.
ते लफडं होतं काही?
म्हणजे कपल इथं येऊन बसतात ते त्याला परमिशन आहे. तुमचा अधिकारी काय म्हणतात?
आता खालून थकून आले.
हा.
हे बसले म्हणजे
गळ्यात हात टाकून, गळ्यात हात टाकून.
पैसे तिकीट
थकून आले का इथं येऊन बसतात? तुम्ही खालून आले, कोण आहात तुम्ही?
मग आता 2 मिनिटं, आता पायऱ्या चढून आले, बसणार.
हे भाऊ आहे. तुमचा नवरा कोणता?
मग बसणारच ना ते.
हा. तुम्ही नवरा बायको असून वरती येऊन गळ्यात हात टाकून बसले का? तुम्ही थकून आले ना खालून? तुम्ही लेकरं बाकरवाले थकून आले ना म्हणते.
ते हे राहतं ते काय बस.
खालून थकून आले म्हणते, म्हणून गळ्यात हात टाकून बसले म्हणते इथं.
नाही, नाही.
लाजा वाटतं द्यायला मनाच्या बाबतीत. तुम्ही नवरा बायको थकून आली तर गळ्यात हात टाकून बसान का तुम्ही? बुद्ध लेणीवर तुम्ही एकामेकाच्या गळ्यात हात टाकून चुम्मे चाळे कराल तुम्ही?
नाही जाऊ शकत.
थकून आले म्हणते म्हणून बसले म्हणते. बघा, हे असे चोट्टे हरामखोर दलाले.
तिकीट देऊन तुम्ही असे येऊन राहिले का असे?
तिकिटा देतात आणि असे काम करतात तिथं. आणि मनाचं बघा ना तिथं. काय ताई म्हणते, ते काय लफडं होतं का म्हणते, गळ्यात हात टाकून बसले म्हणते, थकून आले म्हणते ते खालून. थकून आले तर झोपायला सांगा ना इथं.
कोण आहे त्या? अंजली दीदी द्या.
थकून आले तिथं झोपायला सांगत जा. आणि आम्हाला बुद्ध कोणता बुद्धाचा फोटो काढायला असला तर मना करत जा. थकून आले म्हणा, झोपा म्हणा इथं, गाद्या टाकून द्या दोन तीन, म्हणजे कपल येऊन इथं झोपले पाहिजे. आणि बाबासाहेबाच्या बुद्धाच्या अनुयायाला येऊ नका देऊ वरती. तुमची रोजी रोजी रोटी भाजली पाहिजे, बरोबर की नाही?
बरोबर आहे.
लाजा वाटत नाही मनाच्या बाबतीत? कोणाला रोखत आहे आपण आणि कोणाला म्हणत आहे? बाबासाहेबाच्या पायकांना रोखता तुम्ही, बुद्धाच्या पायकांना रोखता तुम्ही. हरामखोर भडवे दलालचे यायनं तर वाट लावून टाकली ते समाजाची.
पण येऊ दे सगळ्याला.
साहेब बोलले, जुल्म करने वाले से जुल्म सहने वाला ज्यादा गुन्हेगार आहे. पगारासाठी आणि पैशासाठी काय बर्दाश्त करता का तुम्ही?
25 आहे का?
आता आम्हाला तसंच जाऊ द्या म्हणा.
नाही नाही, तिकीट काढा. ते नाही तिकीट तिकीट स्वाभिमानानं जायचं, आम्हाला नाही पाहिजे फुकट.
हे स्वाभिमानानं जायचं असं नाही.
25 नाही, 50 रुपये तिकीट घ्या, कारण आम्हाला वाटते बा आमचं मेंटेन होते, आपल्या पैशानं आपलं मेंटेन होते ना. तिकीट काढायला कोण मना करून आलं नाही का? तुम्ही तिकीट वाढवा ना, 25 आहे 30 करा ना तुम्ही. आणि जर एखाद्याची कंडिशन नसेल, कोणी गरीब आलं, त्याला फुकट सोडा. त्यांनी म्हटलं का बा नाही आहे माझ्यापाशी, पण मला बुद्ध लेणी पाहायची आहे, सोडा त्याला फुकट.
हे राहत आपण
आमच्यापासून 25 काऊन 100 घ्या, पण जे जरूरतमंद आले त्याला सोडा तुम्ही. कोणाजवळ 25 रुपये नाही राहत. आले बिचारे पाहिले, सोडा. त्यांनी जर त्यांची मजबुरी सांगितली का आमच्यापाशी नाही भाऊ, जाऊ द्या आम्हाला.
म्हणजे त्यांनी बुद्ध पाहायचं नाही का?
जाऊ द्या त्यांना.
बुद्ध हे जगाला दाखवायचं आपलंच काम आहे.
ज्याच्यापाशी पैसे नाही त्याला जाऊ द्या, पाहू द्या. बुद्धाचा इतिहास पाहू द्या. 2500 वर्षापूर्वीचा आहे, पण आजही जिवंत इतिहास आहे. पाहू द्या ना लोकांना.
पैशासाठी काही माय बहीण विकणारे दलाल आते. मग मी बोलली का मग मी फटकारल्या तोंडाची याव पहिले सर. नाव बदनाम आहे माझं, अंजली भारती काय बोलते. थोडासा चिवर घेतला, आता थोडी शांत झाली, पण एवढी शांत नाही होत, कारण बुद्धाची शांती आहे, बुद्धाची शांती आहे, पण बाबासाहेबांची क्रांती जगू देत नाही दादा.
तरी नाहीच शांत तुम्ही. बरोबर आहे.
बाबासाहेब म्हणतात ना, जुल्म करने वाले से जुल्म सहने वाला सबसे ज्यादा गुन्हेगार आहे.
सहने वाला ज्यादा है.
कसं जुल्म सह्याचं आम्ही? 100 वर्ष बकरी बनून जगल्यापेक्षा आज माझा मर्डर झाला तरी चालते मला. अशी हिजड्याची जिंदगी नाही जगू शकत मी. अशी जिंदगी जगू नये काय करत.